मी सर्व शिक्षक बंधू भगिनी व भावी शिक्षकांना माझा नमस्कार. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बऱ्याच शिक्षकांनी व भावी शिक्षकांनी कमेंटद्वारा मला सांगितलं की आता 20च दिवस बाकी आहेत आणि 20 दिवसामध्ये पेपरची तयारी कशी करावी. तर आजचा विषय मी महा TET 20 दिवसात करा तयारी. आज पेपर 1ची तयारी 20 दिवसात कशी करायची यासाठीचं मी प्लॅन आपल्याला देणार आहे. तो प्लॅन जर आपण फॉलो केला तर निश्चित आपण 100% यशस्वी व्हाल, यात मला खात्री आहे. TET परीक्षा प्राथमिक पहिला पेपर हा 1 ते 5साठी असतो, आपल्याला माहिती आहे. दुसरा पेपर स्वतंत्र होतो, 150 गुणांचा प्रश्न, 150 मिनटं वेळ, निगेटिव्ह मार्किंग नाही, हे सर्व आपल्याला माहिती आहे. तर अभ्यासासाठीचं वेळेचं नियोजन कसं करायचं की आता साधारणतः 20 दिवस बाकी आहेत आणि 23 नोव्हेंबरपर्यंत आपण जर विचार केला परीक्षेच्या दिवसापर्यंत, तर आपल्याला दिवसनिहाय आराखडा मी तयार करून देतो आहे. त्यानुसार जर आपण अभ्यास केला तर निश्चित आपल्याला यश मिळेल. पहिला टप्पा आहे 1 ते 4 दिवस. पहिले 4 दिवस बालविकास आणि मानसशास्त्र या विषयाचे घटकनिहाय अभ्यास करा. मी सविस्तर अजून पुढे सांगणार आहे. दुसरा टप्पा पाचवा दिवस ते आठवा दिवस मराठीचा अभ्यास करा, प्रथम भाषेचा. तिसरा टप्पा 9 ते 12 दिवस इंग्रजीचा अभ्यास करा. नंतर 13 ते 16व्या दिवशी गणित आणि पर्यावरणशास्त्राचा अभ्यास करा आणि शेवटचे 17 ते 20 दिवस किंवा पुढचे 1-2 दिवस अजून जास्त शिल्लक राहील तर त्याच्यात रिव्हिजन, टेस्ट सिरीज आणि मागच्या प्रश्नपत्रिका सोडवा. आता पहिल्या 4 दिवसामध्ये महत्त्वाचे मुद्दे सांगतो की बालविकास आणि शिक्षणशास्त्राचा अभ्यास कोणता करावा. याच्यामध्ये जे सिद्धांत आहेत पियाजे, कोहलबर्ग, वायगोत्स्की यांचे सिद्धांत थोडे अभ्यासा, त्यांच्यातले महत्त्वपूर्ण मुद्दे काढा, त्यांचे वर्ष असेल, त्यांचा सिद्धांतामधल्या प्रयोगातला कोण प्राणी असेल याबद्दलच्या संकल्पना आणि सिद्धांत समजून घ्या. शिक्षणशास्त्रामधल्या ज्या मूलभूत संकल्पना आहेत की त्या पण आपण समजून घ्या. समावेशित शिक्षण असेल, विशेष गरजा असेल, अभ्यासतंत्र असेल, या संदर्भात थोड्या संकल्पनात्मक नोट्स काढा. उदाहरणांसह सिद्धांत समजून घ्या की जे पियाजेचा सिद्धांत आहे त्याच्यात कोणतं उदाहरण होतं, कोहलबर्गमध्ये कोणतं होतं, यासाठी व्यवस्थित समजून घ्या आणि त्याचं थोडंसं लिहा आणि दररोज केलेल्या अभ्यासाचे 10 मिनिटे 20 मिनिटे रिव्हिजन पण करा. असं 4 दिवसात आपण बालविकास आणि शिक्षणशास्त्राचा अभ्यास पूर्ण करा. पुढचा जो 5वा ते 8वा दिवस आहे तो मराठी भाषेचा काय अभ्यास करायचा की त्याच्यामधलं व्याकरणातले जे महत्त्वपूर्ण कन्सेप्ट आहेत, जसं काळ आहे, वाक्यरचना आहे, विरामचिन्ह आहेत, याच्यावर येणारे प्रश्न याची थोडी तयारी करा, वाचन करा. गद्य आणि पद्याचे काही उतारे आणि कवितांचं वाचन करा, त्याची समज घ्या, त्याच्यावर आधारित काही प्रश्न येतात.
लेखक आणि साहित्यिक यांची माहिती आपण आपल्यासोबत थोडंसं काढून घ्या, लिहा की कोणत्या पुस्तकाचं लेखन कोणी केलं आहे, कोणत्या साहित्यिकाने केलं आहे, कोणत्या कवीने केलं आहे, कोणत्या साहित्यिकाला किंवा लेखकाला कोणता पुरस्कार कधी मिळाला आहे, कोणता पुरस्कार मिळाला आहे, ही थोडक्यात माहिती आपण काढली तर निश्चित याच्यावरचे प्रश्न येतात. आणि त्यासाठीचं अभ्यासाचं तंत्र एकच असेल की शॉर्ट बट स्वीट नोट्स काढा, वाचनाचा सराव करा. बऱ्याचदा वाचनची स्पीड कमी असल्यामुळे प्रश्नपत्रिका वाचायला खूप वेळ लागतो आणि त्यामुळे आपलं 100% पेपर पण सोडवला जात नाही. आपला शब्दसंग्रह वाढवा. मराठी भाषेत जरी आपली मातृभाषा असली तरी बरेचसे शब्द आपल्याला नवीन असतात आणि आपण चुकीच्या पद्धतीने वाचन लेखन करत असतो, म्हणून शब्दसंग्रह वाचन करा. दररोज किमान एक गद्य आणि एक पद्याचं विश्लेषण करा. त्याच्यावर कोणता प्रश्न विचारला जाऊ शकतो, कसा विचारला जातो, त्याचं उत्तर कसं शोधायचं, त्याचं शीर्षक कसं शोधायचं, याचा थोडा सराव करा. असं आपण साधारणतः 5व्या ते 8व्या दिवसामध्ये 4 दिवसात आपण करू शकतो आणि परफेक्ट आपल्याला मार्क्स मिळू शकतात. तिसरा विषय आहे की इंग्रजी. इंग्रजीमध्ये आपण साधारणतः 4 दिवस आपण अभ्यास करा. त्याच्यातसुद्धा मराठीसारखंच अपठित गद्याचं विश्लेषण करा की जो यापूर्वी आपण वाचलेला नसेल असा पॅरेग्राफ घ्या, कुठल्या तरी पुस्तकातून घ्या, आर्टिकल्समधून घ्या, न्यूजपेपरमधून घ्या. टाइम्स ऑफ इंडियासारख्या पेपरला छान आर्टिकल्स येतात, ते वाचन करा. नंतर व्याकरणाची तयारी करा. आर्टिकल्स, टेन्स, प्रपोजिशन्स, एकदम बेसिक जे व्याकरण आहे त्याच्यासुद्धा अभ्यास करा आणि त्याचे थोडंसं कन्सेप्ट समजून घ्या. कम्युनिकेशन स्किलच्या संदर्भात काही प्रश्न येतात. इंग्रजी वाचन थोडंसं वाढवा, लेखनाचा सराव करा. ग्रामरचे अनेक MCQचे ॲप्स आहेत किंवा अनेक प्रकारचे पुस्तकं आहेत, थोडे थोडे ते पण सोडवा. आपला शब्दसंग्रहासाठीच्या नोट्स तयार करा आणि इंग्रजी विषयामध्ये आपल्याला किमान काही मार्क मिळतील आणि आपण परीक्षेस पास होऊ यासाठीच्या टार्गेट मार्क्स तरी आपण मिळवा. गणित आणि पर्यावरणशास्त्र हे प्रत्येकी 2 विषय जरी असले तरी यांना कमी वेळात आपण कसं पुढे घेऊ शकतो की 13 ते 16व्या दिवसापर्यंत आपण गणितामध्ये मूलभूत संख्याशास्त्र, गणनविधी, मूलभूत संख्याशास्त्रामध्ये संख्या, संख्यांचं ज्ञान, वर्ग, घन, नंतर गणनविधीमध्ये संख्या, संख्याची अनुबंध असेल, आकृतिबंध असेल, अनुपात असेल, टक्केवारीचे काही उदाहरणं असतील, वेळ आणि कामाचे काही उदाहरणं असतील, ते दररोज सोडवा आणि सोबत पर्यावरणशास्त्राचा अभ्याससुद्धा करा. हा सर्वात महत्त्वपूर्ण विषय आहे की ज्याचा TET pass होण्यामध्ये सर्वात मोठं योगदान राहील. TET pass व्हायला पर्यावरणशास्त्र आणि मानसशास्त्र आणि शिक्षणशास्त्र जे पहिला विषय आणि शेवटचा विषय हे खूप महत्त्वपूर्ण आहेत. याच्यात जर आपण चांगले मार्क्स मिळवले तर 100% TET उत्तीर्ण होतो. यासाठी नैसर्गिक संसाधने, प्रदूषण, वन्यजीव या संदर्भातली माहिती घ्या. काही शासनाचे पण काही पुस्तकं आहेत, काही पाठ्यपुस्तकांमध्ये पण पर्यावरणाची अनेक चांगली माहिती आहे. सामाजिक शास्त्रामधल्या काही मूलभूत संकल्पना आहेत त्या समजून घ्या. अभ्यासाचं तंत्र एकच की सूत्रांची उजळणी करा. गणिताचे अनेक सूत्र असतात, ते आपल्याला काढता आले पाहिजेत. पटकन शॉर्ट बट स्वीट पटकन उत्तर कसं काढता आलं पाहिजे, ट्रिक्स आपल्याला जमल्या पाहिजेत. काही ट्रिक्स गणिताच्या समजून घ्या. उदाहरणांवर आधारित काही सराव करा. चार्ट्स आणि डायग्राम्स पण वापरा. या दृष्टीने गणित आणि पर्यावरणशास्त्र हा विषयसुद्धा आपण 3-4 दिवसात पूर्ण करू शकतो.
रिव्हिजन आणि टेस्ट सिरीज शेवटचे जे 4-5 दिवस राहतील ते मागील वर्षाचे काही प्रश्नपत्रिका सोडवा, कुठे चुकतोय, कशा प्रश्नपत्रिका येतात, कसे प्रश्न येतात, कशा प्रकारे उत्तरं शोधली पाहिजेत, आपण केलेला विचार आणि ॲक्च्युअल उत्तरमध्ये फरक काय आहे त्याचं नियोजन करा. वेळेचं नियोजन करून टेस्ट द्या. बऱ्याच जणांना प्रश्नपत्रिका वाचायला खूप वेळ लागतो, प्रश्न वाचायला वेळ लागतो आणि एवढे प्रश्न असतात की ते प्रश्न सोडवण्यासाठी 150 प्रश्न सोडवायला वेळ पुरत नाही. म्हणून टाईम मॅनेजमेंट हे जे स्किल आहे ते पण आपल्याला करावं लागेल. चुकीच्या प्रश्नांचं ॲनालिसिस करा, काही मॉक टेस्ट द्या, या दृष्टीने तयारी करा. आता मी आतापर्यंत यात माझा अनुभव आहे की मी आज प्राथमिक शिक्षक ते महाराष्ट्र शासनाचा राजपत्रित अधिकारी, डायट प्राचार्य म्हणून मी आता काम करतो. आतापर्यंत मी अनेक परीक्षा दिल्या आहेत. मी सुद्धा स्वतः 2013मध्ये TET उत्तीर्ण झालो होतो. तर मी 2010, 11, 12मध्ये नेट सेट डबल झालो. पण TET सारखी परीक्षा पास होणं खरं म्हणजे एक व्यवस्थित नियोजनबद्ध काम आहे. MPSCच्या मी परीक्षेतून यश मिळवलं. तर या परीक्षांमध्ये एक टार्गेट ग्रुप असावा लागतो सब्जेक्टने आहे. तो माझ्या अनुभवाच्या आधारे मी तुम्हाला सांगेल की आता बालविकास आणि शिक्षणशास्त्र विषयात 30 गुणांचा 30 प्रश्न आहेत, त्याच्यात किमान 20 मिळतील यासाठीचं टार्गेट करा. मराठी विषय आपला मातृभाषा जरी असला तरी मराठीचे बरेचसे कन्सेप्ट आपले क्लिअर नसतात. ते क्लिअर करून जर आपण व्यवस्थित अभ्यास केला तर किमान 20 मार्क मिळतात. इंग्रजीमध्ये आपल्याला मार्क्स कमी मिळू शकतील, ज्याचं इंग्रजी चांगलं आहे तो जास्त मिळवतो, पण किमान 50% म्हणजे 15 मार्क्स मिळवणं काही विशेष नाही आहे. ते तेवढं टार्गेट ठेवा. गणितामध्ये सुद्धा तसंच की बऱ्याच जणांना गणित येत नाही. ज्यांना गणित येतं त्यांनी 18पेक्षा जास्त टार्गेट करा, पण ज्यांना गणित येत नाही त्यांनी सोपे सोपे उदाहरणं सोडून 18 मार्कपर्यंत मिळवा. पर्यावरणशास्त्रात जास्तीत जास्त मार्क्स मिळतात, पण मी किमान 20चं टार्गेट जरी ठेवलं तरी 93 गुण सहज या टार्गेटनुसार मिळतात आणि आपल्याला उत्तीर्ण होण्यासाठी ऑल कॅटेगरीसाठी 83 गुण आणि ओपनसाठी 90 गुण आहेत. थोडं टार्गेट जास्त जर ठेवलं तर 100% आपण यशस्वी होतो. हा टार्गेटसाठी एक अपेक्षित गुणांकांचा चार्ट समजून घ्या, हा खूप महत्त्वपूर्ण आहे. हा जर समजून घेतला तर 100% आपण यशस्वी व्हाल. या दृष्टीने आपण तयारी करा. काही महत्त्वाच्या टिप्स मी देईल जाता जाता की आपण दररोज ठराविक वेळेत अभ्यास करा, जास्तीत जास्त वेळ वाढवा, स्वतःचे नोट्स करा, वेळेचं नियोजन करा, आत्मविश्वास ठेवा, सकारात्मक राहा, डिजिटल साधनांचा स्मार्ट यूज करा. Smart means specific, measurable, achievable, reliable आणि टाईम बॉन्डिंग असेल, टाईम मॅनेजमेंट असेल, या दृष्टीने प्लॅनिंग करा. तर स्मार्ट टीचर जर व्हायचं असेल तर आपल्याला स्मार्ट मॅनेजमेंट आणि स्मार्ट वेळेचं नियोजन करावं लागेल. आपण सर्वजण या दृष्टीने तयारी करा आणि रोज जास्तीत जास्त 3 तासापेक्षा जास्त अभ्यास कसा करता येईल यासाठी प्रयत्न करा. आपल्या सर्वांना मी मनापासून पुढील परीक्षेच्या तयारीसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.